नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज माझा पहिला पहिला vlog मी तयार करत आहे आणि आपण चॅनल बघत आहोत Suresh vlog Marathi. तर चालू करूया, चला माझा अनुभव सांगतो. मी सुरेश चव्हाण, मी Pune शहरामध्येच जन्मलो आहे आणि मी Pune शहरामध्येच व्यवसाय करतो. Pune शहरामध्ये 20 वर्ष झाले फिरतो आहे. Pune शहर, Pune जिल्हा. पहिला माझा व्यवसाय होता टेम्पो व्यवसाय. टेम्पो व्यवसायामुळे मला Pune जिल्ह्यात फिरायला लागायचं आणि मला फिरण्याची खूप आवड होती आणि प्रसिद्ध ठिकाणे बघण्याची खूप आवड होती. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी जायचो. ज्यावेळी ट्रिपला जायचो त्यावेळी प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळांना आवर्जून भेट द्यायचो. गेले 20 वर्ष Pune जिल्ह्यामध्ये फिरतो आहे. आता 10 वर्ष झालं मी रिक्षा व्यवसाय करतो. रिक्षामध्ये पॅसेंजर आणि एक केटरिंगचा व्यवसाय त्या ट्रान्सपोर्टचा त्याच्यामध्ये हे करतो. त्यामुळं मला Pune जिल्ह्यात जायला लागतं. 6 महिन्यापूर्वी पहिलं तुम्हाला माझी रिक्षा दाखवतो. मी या रिक्षामधनं हे करतो. लोक म्हणतील हे बघा रिक्षा. या रिक्षामधनं मी पहिली एक दोन्ही रिक्षा दुसरी होती. आता 2 वर्षापूर्वी मी नवीन रिक्षा घेतली आणि आता या रिक्षाबरोबर मी Pune शहरात, Pune जिल्ह्यात फिरतो. आता जेवढे जेवढे पुण्यातल्या शहरातले धार्मिक स्थळांचे व्हिडिओ काढले, हे रिक्षाबरोबर जाऊन हे काढले. आणि एक 6 महिन्यापूर्वी मला एक पॅसेंजर म्हणले होते, 6 महिन्यापूर्वी एक मला पॅसेंजर म्हणले होते की रिक्षावाले तुम्हाला एवढी सगळी माहिती आहे तर तुम्ही हे व्हिडिओच्या माध्यमातून का दाखवत नाही? पण मला हे माहीत नव्हतं, टेक्निकल माहिती कशी असते, काय नाही, काय व्हिडिओ करायचं, काय काही कल्पना नव्हती. यूट्यूबवाले बाबा मनोज डे, मग यूट्यूबवाले बाबा संचे सबस्क्रायबर 20 लाख सबस्क्रायबर आहे आणि मनोज डे यांचे सबस्क्रायबर 61 लाख सबस्क्रायबर. Marathi यूट्यूबवाले बाबांचे UPमधले आणि मनोज डे हे झारखंडमधले मुलगा आहे आणि तिसरे महाराष्ट्रामधले शुभम पवार. हे 3 जणांचे मी ज्यावेळी व्हिडिओ बघितले त्यावेळी मी यूट्यूबवरती व्हिडिओ कसे तयार करायचे, एडिटिंग कसे करायचे ते शिकलो आणि वेळ टाकला. आता माझ्या रिक्षाच्या व्यवसायाचं सांगतो. 6 वर्षापूर्वी Pune शहरामध्ये फक्त 60 रिक्षा होत्या आणि आता गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र सरकारने जे परमिट ओपन केलेत त्यामुळं आता 1.5 लाख रिक्षा झालेत. पॅसेंजरची एवढी हाड्याक असते, 2-2 रुपयासाठी भांडण करतात.
तर खूप रिक्षावाल्यांचे हाल आहे सध्या. मग सध्या आता 1000 रुपये पण होणं गरज होत नाही, त्यामुळं घरामध्ये प्रॉब्लेम येतात, पैशासाठी तंगी येते, दवाखान्याला खर्च पैसे मिळत नाही. मग त्याच्यातून मग यूट्यूबमध्ये पण उत्पन्न मिळते हे समजले, पण इथे 6 महिने वर्षभर स्ट्रगल करायला लागते. पहिले आपण स्वतःची आयडेंटिटी तयार करायला लागते, मग त्याच्यावरती काम करतोय. आणि मग एक तर मला बोलता येत नाही व्यवस्थित, आणि बोललं तर पुढच्याला आवडेल का नाही त्याच्यात हे फक्त एवढंच की जिद्द आहे किंवा पर्यटन स्थळे माहिती आहे त्याची. त्या ठिकाणी ज्या ज्या व्यक्ती ठिकाणी मी व्हिडिओ केलेत ना, आता तिथं मी 10-10 20-20 वेळा जाऊन आलेले, म्हणजे एवढी डीपमध्ये माहिती आहे तिथली. मग ते आणि आवर्जून जाण्याची गरज नाही. रिक्षाची भाडे असतात, कधी भोसरी, कधी चिंचवड, कधी भोर, कधी वेल्हा, कधी मुळशी, कधी हिंजवडी, कधी ताठवडे, कधी आळंदी, कधी देहू, कधी लोणावळा, तळेगाव दाभाडे, इकडे सगळे XYZ सगळी ठिकाणी भाडे असतात. त्यामुळं आणि ठिकाणाची माहिती आहे. तर ते आता व्हिडिओ तयार करतोय. तुमचा सपोर्ट पाहिजे, आशीर्वाद, तुमचे सबस्क्राईब. आणि विशेष म्हणजे मला सांगतो, आत्ता 203 सबस्क्राईब झालेत. आत्ताच्या घडीला मी इथं व्हिडिओ करतोय, 230 सबस्क्राईब झाले, त्याच्यातले 120 सबस्क्राईब अंदाजे, म्हणजे 80% 90% जर काढला हिशोब तर अंदाजे 120 ते 130 सबस्क्रायबर मी रिक्षामध्ये रिक्षाचे माझे पॅसेंजर आहे, पॅसेंजरला सांगितलं मी पुण्यात असं असं फिरतो बाबा, म्हणजे प्रमुख धार्मिक स्थळांची माहिती सांगतो, तर तुम्ही सबस्क्रायबर करतान का? तर लोक म्हणली करतो आम्ही, आणि केलं, माझ्यासमोर सबस्क्राईब केले. धन्यवाद त्या प्रत्येक सबस्क्रायबरचे धन्यवाद की आत्ता 203 सबस्क्राईब झाले, प्रत्येकांचे धन्यवाद. तुम्ही मला सपोर्ट केला, व्हिडिओ बघताय. आणि आता माऊलींच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं लाईव्ह व्हिडिओ केला तो 2000 लोकांनी बघितला. संत तुकाराम महाराज पालखींचं व्हिडिओ केला तो जवळजवळ 1500 लोकांनी बघितला. आणि संत ज्ञानेश्वर लाईव्ह केला तो 1500 लोकांनी बघितला. धन्यवाद खूप, तुम्ही एवढं मोठं प्रेम देताय हे. आणि अजून असं या आपल्या भावाला तुम्ही प्रेम द्या. तुम्हाला रिक्षाचं दाखवतो. बघा, हे रिक्षाचे मीटर, हे मीटर टाकला तो 25नी स्टार्ट होतो आणि किलोमीटर. मग इथं मोबाईलची चार्जिंगची सोय पण आहे. आणि आता काय किक मारायला लागत नाही, स्टार्टर आहे, स्टार्टरने गाडी चालू करतो. हे बघा आमचं दुसरं घर, एक घर राहतं आणि एक घर हे 12 तास तिथे 12 तास इथे.
तर मित्रांनो, पण जिद्द आहे की बाबा जे आपल्याला नॉलेज आहे, आपल्याकडे जे नॉलेज आहे ते आपण आपल्या मित्रपरिवारांना द्यावे. मी पहिलं रिक्षामध्ये तोंडी नॉलेज द्यायचो लोकांना, तोंडी सांगायचो बाबा हे ह्याचं उदाहरणार्थ दगडूशेठ हलवाई गणपतीची माहिती दिली बाबा, असे लाल महाल भरपूर असे की ह्याचे दगडूशेठ हलवाई गणपतीचा विशेष म्हणजे हे एका व्यापाऱ्यांनी मिठाईच्या व्यापाऱ्यांनी स्थापन केलेला गणपती आहे. दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आहे ना, एका व्यापाऱ्यांनी 1883 साली स्थापन केलेला गणपती आहे. त्यांनी थोडक्यात माहिती सांगितलं, त्यांचा मुलगा प्लेगमध्ये गेला तर त्यांना त्यांच्या गुरुजींनी सांगितले की तुम्ही दोन मंदिरांची स्थापना करा, मूर्तींची स्थापना करा. दत्त मंदिर दगडूशेठ हलवाईचे गणपती जो बसतो 10 वर्ष 10 दिवस, त्याच्या शेजारी एक दत्त मंदिर आहे, ते एक दत्त मंदिर आणि गणपती असे दोन त्यांनी मूर्त्यांची स्थापना केली आणि ते त्यांच्याच नावाने फेमस आहे, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर. असं थोडं माहिती आहे, तर ते मी माहिती आता व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईन. तर तुम्ही असेच लाईक करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. आज मी काही एडिटिंग करणार नाही, काही नाही. या असा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. परत तुम्हाला माझी रिक्षाचे दाखवतो. तर हे रिक्षाला डोअर पण आलेत. हा. तर मित्रांनो, एक माझा 8 मिनिटाचा व्हिडिओ होता. हे माझे पूर्ण माहिती सांगितली. मी Pune शहरातलाच आहे, Pune शहरामध्ये राहतो. Pune शहरात 20 वर्ष झालं फिरतोय आणि फिरण्यावर पूर्ण Pune शहराची चप्पचंपर माहिती म्हणजे पूर्ण माहिती आहे. आता ती व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईन. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जे मी टाकतो तुम्हाला जर आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मदत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.